नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांचा शो, ज्या शोला आपण 5 वर्षे पूर्ण केली आणि आपण 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. निश्चितच हा 5 वर्षाचा जो काळ होता तो अत्यंत आनंदी असा होता. आपल्या सर्वांचं सहकार्य लाभलं, आपण सर्वांनी भरभरून असा प्रतिसाद दिला, आपण सर्वजण यामध्ये सहभागी झालात आणि या शोचं वैभव जे आहे ते आपण सर्वांनी वाढवलेलं होतं. आणि कळलंच नाही की बघता बघता 5 वर्षाचा कालावधी कधी संपून गेला. या दरम्यान कोरोनाचा अतिशय खडतर असा काळ जो आहे तो आला. त्या दरम्यान सर्वजण घरी होते आणि आपण वेगवेगळे उपक्रम राबवले. त्या अनुषंगाने आपल्याला मागील शोमध्ये आणि आजसुद्धा खूप सुंदर सुंदर प्रतिक्रियासुद्धा आलेल्या आहेत. आपण त्या प्रतिक्रियासुद्धा घेणार आहोत. आणि आज जसं की आपण विषयाचं बंधन दिलेलं नव्हतं, त्यामुळे आपल्याला आजच्या शोमध्ये खूप सुंदर सुंदर रचना, चारोळ्या वेगवेगळ्या विषयावर आलेल्या आहेत, त्या सर्वांच्या आपण आस्वाद घेणार आहोत. आणि जसं की मी म्हटलं की 5 वर्षाचा हा जो काळ होता, या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये वेगवेगळे विषय, चित्रकविता आणि वेगवेगळे मान्यवर सर्वांना FMच्या माध्यमातून, आपल्या शोच्या माध्यमातून आनंद देता आला. त्यामुळं खूप छान वाटतंय, खूप आनंदी वाटतंय. आणि जेव्हा आपण ही गप्पांची मैफिल सुरू करतो तेव्हा प्रत्येकाला उत्सुकता असते ती आपल्या रचना या ऐकण्याची, स्वतः ऐकण्याची, आपल्या आप्तेष्ट नातेवाईकांना ऐकवण्याची. तर जास्त विलंब न लावता आपण आपल्या आजच्या शोकडे वळूयात. आणि जसं की नेहमीप्रमाणेच आजच्या शोची सुरुवात माझ्या एका चारोळीने करतोय की चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात RJ Kailas सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. आणि जसं की आपल्या FMचंच टॅगलाईन आहे की आनंदी रहा आणि आनंद लुटा. आनंदी राहणं, आनंद लुटणं हे खरं तर आजकालच्या काळामध्ये खूप कठीण होत चाललंय. आणि स्वार्थी बनलेली नाती, प्रत्येकाला प्रत्येकाकडून काही ना काही हवं आहे. अशा या परिस्थितीमध्ये स्वतःला सावरणं, आपण आनंदी राहणं, कामाचं प्रेशर, ताणतणाव या सगळ्या गोष्टीपासून दूर जाऊन स्वतःला आनंदी ठेवणं हे एक दिव्य काम होऊन गेलं आहे, नाही का? तरीसुद्धा हे आयुष्य आहे. सुख दुःख, ऊन सावली हे येणार आणि जाणार, परंतु आपण स्वतः खंबीर राहिलं पाहिजे. आपण स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि माझ्या एका चारोळीमध्ये मी लिहिलेलं आहे की अबोल हे शब्द नि अबोल ही प्रीती, अबोल हे शब्द अबोल ही प्रीती, बहरलेल्या धुंद राती, बहरलेल्या धुंद राती खोळंबलेली नाती, बहरलेल्या धुंद राती खोळंबलेली नाती. तर ही माझी एक चारोळी होती आणि मी माझ्या दुसऱ्या चारोळीमध्ये लिहिले की काही वेळा पापण्यांचे काठ ओलावत नाहीत, काही वेळा पापण्यांचे काठ ओलावत नाहीत, म्हणून गृहीत धरायचं का, म्हणून गृहीत त्याला दुःखच नाही माहीत. काही वेळा पापण्यांचे काठ ओलावत नाहीत म्हणून गृहीत धरायचं का, त्याला दुःखच नाही माहीत, त्याला दुःखच नाही माहीत. तर ही माझी चारोळी होती आणि माझ्या पुढच्या चारोळीमध्ये मी लिहिलंय की तुझ्या आठवणी पिंगा घालतात म्हणून सांजवेळी घराबाहेर पडणे टाळतो. तुझ्या आठवणी भोवती पिंगा घालतात म्हणून सांजवेळी घराबाहेर पडणे टाळतो. तरीही तुझा विरह मला एकांतात, तरीही तुझा विरह मला एकांतात विनाकारण रोज नित्यनेमाने छळतो, विनाकारण रोज नित्यनेमाने छळतो. तर अशी ही सांजवेळ आणि या सांजवेळेचा आपण आनंद घेत असतो. सांजवेळेचा तो विरह ज्याचा आपल्याला त्या विरहातल्या त्या आठवणी आपल्या भोवती पिंगा घालत असतात. आणि आज आपण विषयाचं बंधन दिलेलं नसल्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या विषयावर रचना आलेल्या आहेत. आता गुढीपाडव्याचा सण येतोय. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष. हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या निमित्तानं सुरू होतं. आनंदाचा, उत्साहाचा, उल्हासाचा असा तो सण असतो. आणि त्या अनुषंगानं अंजना कर्णिक मॅडम यांनी मुंबई येथून एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत की आला सण पाडव्याचा सजे गुढ्या तोरणे दारी, आला सण पाडव्याचा सजे गुढ्या तोरणे दारी, हा सण सत्य विजयाचा चला घेऊ पुन्हा भरारी, हा सण सत्य विजयाचा चला घेऊ पुन्हा भरारी, चला घेऊ पुन्हा भरारी. वाह! आणि खरंच की पाडव्याचा सण म्हणजे गुढ्या आणि तोरणं दारी बांधण्याचा सण. आणि जसं की मॅडमनी म्हटलंय की चला घेऊ पुन्हा भरारी, एक प्रेरणा देणारी, एक ऊर्जा देणारी, एक मनामनाला प्रेरित करणारी अशी मॅडमची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि नेहमी असं म्हटलं जातं की मन हे प्रत्येकाचं असतं, ते खचतं, ते दुखावतं, म्हणून त्याला धरून बसायचं नसतं, दुःखांना उगाळायचं नसतं, नव्याने भरारी घ्यायची असती. आणि तोच संदेश मॅडमच्या ह्या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता श्रोते हो. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर आपण आपल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळणार आहोत. अंजना कर्णिक मॅडम यांनी पाठवलेल्या या चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीकडे वळणार आहोत. विजय शिर्के सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले. विजय शिर्के सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून गाभारा या शीर्षकाखाली, आणि सरांनी गाभारा या शीर्षकाखाली अप्रतिम अशी चारोळी पाठवलेली आहे. सर लिहित आहेत की मनाचा गाभारा त्यात तुझ्या प्रेमाचा सहारा, मनाचा गाभारा त्यात तुझ्या प्रेमाचा सहारा, आवरतो रोज मनास माझ्या, आवरतो रोज मनास माझ्या, पडला आहे तरी पसारा, पडला आहे तरी पसारा, पडला आहे तरी पसारा, तरी पसारा. वाह! आणि खरंच की मनाचा गाभारा ज्यामध्ये ती असते, मनाचा गाभारा ज्यामध्ये तिच्या आठवणी असतात, मनाचा गाभारा ज्यामध्ये तो आणि ती यांचे सुखद आनंदी क्षण असतात आणि तो आपण आवरत असतो, तरीही रोज त्याचा पसारा पडतो आणि तो पसारा जो आहे तो आवरता आवरला जात नाही. असे हे मन, अशा या हळव्या भावना आणि अशा या हळव्या संवेदना त्यांना सरांनी, विजय शिर्के सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं. आणि आपण पुढच्या चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सोनाली सू पेडणेकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिलंय. सोनाली सू पेडणेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून. शब्दखेळ या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलंय की शब्दांच्या खेळात भरपूर वार, शब्दांच्या खेळात भरपूर वार, कधी शस्त्र ते करते भयंकर वार, कधी शस्त्र ते करते भयंकर वार, तर कधी निवळते तेच वार मधुर सुरांची धार, तर कधी निवळते तेच वार मधुर सुरांची धार, मधुर सुरांची धार. वाह! शब्दांचे खेळ कसे असतात या अनुषंगाची अप्रतिम अशी ही चारोळी होती की शब्दांच्या खेळामध्ये कधी वार होतात तर कधी शब्द हे मधुर सुरांची धार होतात. आणि खरं आहे की आपले शब्द हे आपलं व्यक्तिमत्व दर्शवतात. जेव्हा आपण समोरच्याशी बोलत असतो तेव्हा आपल्या बोलण्यामधली नम्रता ही समोरच्याचं मन जिंकून घेत असते. आपण आपल्या शब्दामध्ये रुबाब दाखवला, आपण आपल्या शब्दामध्ये इतरांना कमी लेखण्याचे जी भावना आहे ती दाखवली, आपण इतरांना कुत्सित बोलत असू, कटू बोलत असू, इतरांशी तुलना करत असू, मी किती श्रेष्ठ आहे, मी किती श्रीमंत आहे आणि समोरचा किती गरीब आहे, समोरचा किती क्षुद्र आहे, अशा अनुषंगाने जर आपण समोरच्याचा वारंवार अपमान करत असू तर आपण कधीच मोठं होऊ शकत नाही. कारण शब्दामध्ये एवढी ताकद असते की शब्दामुळे मनं जिंकता येतात, शब्दामुळे माणसं जिंकता येतात आणि शब्दामुळे अगदी न होणारी कामंसुद्धा अगदी चुटकीसरशी होतात. खूप वेळा आपण आपल्यापेक्षा जे कमी शिक्षित असतात, कमी पैशाने आर्थिकदृष्ट्या कमी सक्षम असतात, त्यांना आपण नेहमी दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा एखादं काम असतं, एखादी गोष्ट असते, तेव्हा ती त्यांच्याशिवाय होऊ शकत नाही. तिथं पैसा ही गोष्ट कधीही कामी येत नाही किंवा आपलं पद, पोझिशन, प्रतिष्ठा कधी कामी येत नाही. त्यासाठी कामी येतात ते म्हणजे गोड शब्द, मधुर शब्द. त्यामुळं मधुर शब्दांच्या अनुषंगानं मॅडमची ही अप्रतिम अशी चारोळी होती श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये Sulabha Satturwar madam यांनी पुणे येथून सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. सुलभा सत्तुरवार मॅडम लिहित आहेत पुणे येथून. मॅडमनी लिहिलंय की बहरली चैत्र पालवी गुंजले कोकिळ कुंजन, बहरली चैत्र पालवी गुंजले कोकिळ कुजन, सृष्टी नटली चैतन्याने, सृष्टी नटली चैतन्याने, करू विधिवत गुढीचे पूजन, करू विधिवत गुढीचे पूजन. वाह. बहरली चैत्र पालवी गुंजले कोकिळ कुजन, सृष्टी नटली चैतन्याने, करू विधिवत गुढीचे पूजन, करू विधिवत गुढीचे पूजन. आणि आपल्याला माहीत आहे की चैत्र महिन्यातल्या पाडव्याच्या सणाला सर्वत्र गुढ्या उभारल्या जातात, त्या गुढीचं पूजन केलं जातं. आणि जेव्हा चैत्र महिना उजाडतो तेव्हा ही सृष्टी जी आहे ती अवघी सृष्टी ही चैतन्याने नटलेली असते. चैत्र महिना, नवीन पालवी जी आहे ती झाडांना फुटत असते. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते श्रोते हो. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ माधुरी म इनामदार मॅडम यांनी लिहिलंय. सौ माधुरी म इनामदार मॅडम लिहित आहेत की चाहूल वसंताची लागताच नखशिखांत बहरते सृष्टी, चाहूल वसंताची लागताच नक्षिकांत बहरते सृष्टी, विविध फुलांच्या सौंदर्यावर, विविध फुलांच्या सौंदर्यावर मोहित होते अवघ्यांची दृष्टी, मोहित होते अवघ्यांची दृष्टी, अवघ्यांची दृष्टी. वाह. आणि खरंच की वसंताची चाहूल लागली की सृष्टी ही नक्षिकांत जणू काही बहरते आणि विविध फुलांची सौंदर्य जे असतात ते पाहताना आपलं मन मोहून जातं, आपल्याला त्या फुलांपासून नजर हटवू वाटत नाही. असं हे सृष्टीचं सौंदर्य, असं हे सृष्टीचं मनोहारी असं दृश्य मॅडमनी अप्रतिमरित्या आपल्या या चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये आमोद कुलकर्णी सरांनी मडगाव गोवा येथून लिहिलंय. आमोद कुलकर्णी सर लिहित आहेत मडगाव गोवा येथून विरहातले अध्यात्म या शीर्षकाखाली, विरहातले अध्यात्म या शीर्षकाखाली सर लिहित आहेत की यौनोद्वत आर्ततेचा अर्थ कधी न जाणला, यौनोद्वत आर्ततेचा अर्थ कधी न जाणला, विरहातही संन्यस्ततेचा आव आम्ही आणला. वा. विरहातही संन्यस्ततेचा आव आम्ही आणिला, तरीचे तम जसे उजळा वयाला लागले, अंतरीचे तम जसे उजळा वयाला लागले, विरहातही अध्यात्मेचा अर्थ समजू लागला, विरहातही अध्यात्मतेचा अर्थ समजू लागला. वाह. तर खूप गहिरे असे भाव असणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती की विरहात जो आहे तो संन्यस्ततेचा आव आम्ही आणतो आणि अंतरीचे तम जसे उजळायला लागतात तसे विरहात अध्यात्मतेचा अर्थ जो आहे तो समजायला लागतो. तर विरहातले अध्यात्म ही एक वेगळ्या धाटणीची अशी सरांची सुंदर अशी चारोळी होती. आणि यानंतर शुभदा रिसबूड मॅडम यांनी पाठवलेल्या दापोली येथून पाठवलेल्या आपण चारोळीकडे वळूयात. शुभदा रिसबूड मॅडम यांनी दापोली येथून लिहिलंय की कातर अशी ती सांजवेळ मनी उगाच दाटते हुरहुर, कातर अशी ती सांजवेळ मनी उगाच दाटते हुरहुर, पण क्षणात मनी चैतन्य भासे, पण क्षणात मनी चैतन्य भासे, देवा पुढे लावता धूप दीप कापूर, देवा पुढे लावता धूपदीप कापूर, धूपदीप कापूर. वाह! तर सांज वेळेला वाटणारी हुरहुर आणि देवापुढं धूप आणि कापूर लावल्यानंतर जे मनामध्ये चैतन्य निर्माण होतं, जो आनंद आपल्याला वाटतो, त्या आनंदाला, त्या चैतन्याला मॅडमनी अप्रतिमरित्या चारच ओळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये हृदय जॉकी या नावाने सर लिहितात श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान इथून एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. हृदय जॉकी या नावाने श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी लिहिले छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान. कारभारी सांगा मी कोण या शीर्षकाखाली सर लिहित आहेत की गरीब लेकरं भोळसट भोकर अचूक हेरतो, गरीब लेकर भोळसट भोकर अचूक हेरतो, मानवतेचे या जनतेच्या स्वतःला कैवारी सांगतो, मानवतेचे या जनतेच्या स्वतःला कैवारी सांगतो, मानवतेचे या जनतेचा स्वतःला कैवारी सांगतो, जवळ करोनी उराशी धरुनी कानशिलात मारतो, जवळ करोनी उराशी धरुनी कानशिलात मारतो, लाज शरम जात धरम उलटे टांगतो, लाज शरम जात धरम उलटे टांगतो. सांगा मी कोण या शीर्षकाखालील एक विडंबनात्मक अशी सुंदर अशी सरांची ही चारोळी होती. आणि या सरांच्या सुंदर अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूयात आई शीर्षकाखालील, ज्यामध्ये सौ मंगला चौरे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले. सौ मंगला चौरे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून आई शीर्षकाखाली की तुझे जगी मोल नाही तुझ्यासारखी तूच आहे, तुझे जगी मोल नाही तुझ्यासारखी तूच आहे, उपकार थोर तुझे आई, उपकार थोर तुझे आई, तुझेच विचार घेऊन जगत आहे, तुझेच विचार घेऊन जगत आहे, जगत आहे. तर आईच्या उपकाराचं मोल नाही, आईच्या विचाराचं अनुकरण करत करत जगत आहे, असं सुंदर असं शब्दांकन, आईप्रतीची कृतज्ञता व्यक्त करणारी मॅडमची ही अप्रतिम आणि सुंदर असे भाव असलेली ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये गोविंद संभाजी श्रीमंगल सरांनी शिरूर अनंतपाळ जिल्हा लातूर येथून लिहिलंय. गोविंद संभाजी श्रीमंगल सर लिहित आहेत शिरूर अनंतपाळ जिल्हा लातूर येथून आणि सरांनी लिहिलंय की उंच भरारी घेतली जेव्हा मलाही थोडं आठवत जा, उंच भरारी घेतली जेव्हा मलाही थोडं आठवत जा, मी चितेवर जळते वेळी, मी चितेवर जळते वेळी दुरून तरी पाहून जा, मी चितेवर जळते वेळी दुरून तरी पाहून जा, दुरून तरी पाहून जा. तर अप्रतिम भाव मांडणारी ही सरांची विरह चारोळी होती की तू कितीही उंच भरारी घेतली तरी थोडं मला आठवत जा आणि जेव्हा मी चितेवर असेल तेव्हा तू दुरून तरी पाहून जा. खूप अप्रतिम गहिरे विरहाचे भाव असलेली सरांची ही चारोळी होती.